प्रिय बाबा, तू निर्माण केलेली लोकशाही आज मात्र अपंग झाली. लोक नावाला लागल्या मुंग्या, शाही मात्र शाहींची झाली. प्रिय बाबा, तू निर्माण केलेली लोकशाही आज मात्र अपंग झाली. लोक नावाला लागल्या मुंग्या, शाही मात्र शाहींची झाली. तू आम्हाला धर्मनिरपेक्ष लोक केलं, आम्ही धर्मवादी लोक झालो. तू आम्हाला धर्मनिरपेक्ष लोक केलं, आम्ही धर्मवादी लोक झालो. त्यांनी देताच एक आवाज, आम्ही मग दंगलीत गेलो. असा आमचा वापर होतो आमच्या आम्हालाच कळत नाही. असा आमचा वापर होतो आमच्या आम्हालाच कळत नाही. बाजूलाच असते पुस्तक तुझे, पण लक्ष तिकडे वळत नाही. तुरुंगात गेल्यावर कळते दादा, नेता साहेब कुणी कुणाचं नसते. तुरुंगात गेल्यावर कळते दादा, नेता साहेब कुणी कुणाचं नसते. धर्माची नशा उतरल्यावर मग संविधान तुझं दिसते. दिवसाढवळ्या होतात हत्या, तेव्हा कुणी दिसत नाही. दिवसाढवळ्या होतात हत्या, तेव्हा कुणी दिसत नाही. लोकशाहीचीही होते विटंबना, तेव्हा हे कसे उठत नाही. एवढा होतो अन्याय तरी काहीच कुणी बोलत नाही. एवढा होतो अन्याय तरी काहीच कुणी बोलत नाही. बोलणार तरी कसे बाबा, ज्यांना मुळात संविधानच मान्य नाही. बोलणार तरी कसे बाबा, ज्यांना मुळात संविधानच मान्य नाही. तू निर्माण केलेली लोकशाही आज मात्र गुंगी झाली. प्रिय बाबा, तू निर्माण केलेली लोकशाही आज मात्र गुंगी झाली. लोक नावाला लागल्या मुंग्या, शाही मात्र शाहींची झाली. लोक नावाला लागल्या मुंग्या, शाही मात्र शाहींची झाली. मित्रांनो, ही कविता आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि कवितेला कमेंट करायला विसरू नका.